पनवेल शहर पोलीस ठाणे येथे दिनांक 3 जुलै 2025 रोजी फिर्यादी श्री सीताराम मोहिते, गट शिक्षण अधिकारी आहेत पंचायत समिती पनवेलला, यांनी भारतीय न्यायसंहिता 2023चं कलम 318(4), 336(2), 338, 340(2) प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये जे राईट टू एज्युकेशन कायदा आहे, त्या अन्वये आर्थिक दुर्बल घटकाला 25% प्रवेश हा शाळेमध्ये दिला जातो, रिझर्वेशन असतं. तर त्याच्यामध्ये शाळेच्या जवळच्या परिसरामध्ये पहिल्यांदा 1 किलोमीटर, नंतर 2 किलोमीटर आणि 3 किलोमीटर यामध्ये जे लोक राहतात, त्यांचे जे ॲड्रेस असतात, तर त्यांना पहिली प्रायोरिटी दिली जाते. तर याच्यामध्ये साधारणतः 24 पालकांनी त्यांचे खोटे पत्ते देऊन सदर शाळेमध्ये ॲडमिशन घेतलेले होते. तर या 24 पालकावरती गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पनवेल शहर पोलीस ठाणे करत आहे. वेगवेगळ्या ठिकाणचे, पनवेल तालुक्यातील वेगवेगळ्या ठिकाणचे पालक आहेत आणि वेगवेगळ्या शाळांमधील ॲडमिशन आहेत. ते आता तुम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना विचारू शकता.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.